आपल्याकडे आहे आणि समोरच्याकडे नाही म्हणून माज नको, आणि समोरच्याकडे आहे आणि आपल्याकडे नाही म्हणून लाज नको. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. नियत कितीही चांगली असू द्या, ही दुनिया आपल्या दिखाव्यावरून आपली किंमत ठरवत असते आणि आपला दिखावा कसाही असू द्या, परमेश्वर आपली नियत ओळखूनच आपल्याला फळ देत असतो. जीवनाचा प्रवास सोपा नसतो, कधी लक्षपूर्वक तर कधी दुर्लक्ष करूनच तो पूर्ण करावा लागतो. दुसऱ्यांबद्दल वाईट बोलून आपला चांगुलपणा कधीच सिद्ध होत नाही. आयुष्यात सर्व काही मिळते, पण आपण जे शोधतो ते मात्र मिळत नाही. आयुष्य संपत जाते, शोधकार्य थांबत नाही आणि अंतिम क्षणी लक्षात येते की जे बाहेर शोधत होतो ते तर माझ्याच जवळ होते.